नमस्कार सर्वांना. मित्र हो, आज पंधरा ऑक्टोबर आहे आणि हा विशेष दिन आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांचं आज जन्मदिवस आणि त्यांचा हा जन्मदिवस वाचना प्रेरणा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हे लहान थोरांचे प्रिय व्यक्तिमत्व आणि अशा या व्यक्तिमत्वासाठी लिहिलेली माझी कविता आज त्यांच्या आदरांजली म्हणून त्या व्यक्तिमत्वास, थोर कार्यास अर्पण करतो. कवितेचं शीर्षक आहे कलाम आजोबा सलाम आजोबा. कलाम आजोबा सलाम आजोबा, खूप दिवसांनी आम्हा मुलासाठी कोणी एवढे लहान झाले आजोबा. खास आमच्यासाठी कुणी वेळ घेऊन आले कलाम आजोबा. वैभवात राहून तुम्ही साधेपणा सोडला नाही. वैभवात राहून तुम्ही साधेपणा सोडला नाही. भेटण्याचा शब्द तुम्ही कधीच मोडला नाही. कलाम आजोबा सलाम आजोबा. विज्ञानाचे पंख लाविले, कल्पनेस बळ मिळाले. निष्ठा ठेविता कार्याप्रती यश ते हमखास मिळाले. कलाम आजोबा सलाम आजोबा. कुतूहलाचे पाखरू आमचे गगनी नित्य विहरावे. विज्ञानाची कास धरुनी उंच उंच ते जावे. विज्ञानाची दृष्टी दिली तुम्ही, क्षेत्र दिले नवे नवे. कलाम आजोबा सलाम आजोबा. पाऊल पडावे पुढती पुढती, पाऊल पडावे पुढती पुढती, हेच आशिष आम्हा द्यावे. पाऊल पडावे पुढती पुढती, हेच आशिष आम्हाला द्यावे. सलाम आजोबा कलाम आजोबा, कलाम आजोबा सलाम आजोबा. आपले अभिप्राय द्या, कॉमेंट्स करा आणि आजची ही कलाम आजोबांना अर्पण केलेली ही कविता आपल्या मित्रमंडळींना जरूर पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.